ते आता हे दोन अलग अलग भेटले आम्हाला. आता काय करत सांगा हे बाय, याच्या लंबे बाय आहे या ड्रेसाच्या आणि याच्या आखूड बाय. सांगा आता काय करशील आता. दोघी जण वाटले नाही पाहिजे का अलग अलग आले बा बाई नाही
मस्त आहे ड्रेस.
हे ह्या. नमस्कार सगळ्याला, कशा सगळेजण मस्त असणारे. आणि आज इतकी गरम करायला तुम्हाला काय सांगून उन्हाळ्याचं खूपच गरम करायला आलं. तर आता उद्या आपल्याला जाणे गावाले, जसं की आईच्या घरी बारसं आहे ना, त्याच्याकरताच. तर म्हणलं चला. तर माझ्या की कपडेसुद्धा आणता नाही आले मला. पण आमच्या गावात म्हणजे आमच्या गावात म्हणल्यापेक्षा आमच्या गावाच्या शेजारी निमखेडी आहे, म्हणजे इथून दोन तीन किलोमीटर आहे. पण इच्छापूर निमखेडीच म्हणतात त्याला, तर आमचं गावाच म्हणलं त्यालासुद्धा. तर तरी तुमची दाजी जाणार आहे, तर त्यांना म्हणलं मी ना की दोन ड्रेस घेऊन या म्हणून. पण तरी की फ्रॉक भेटत नाही लेकरायचे, तर म्हणलं मस्त हा हा बायाचे असून जा नुसतं जर्सीसारखी जर्सी आणा म्हणलं, कारण की सध्या आता उन्हाळा चालू ना, तर साहजिक आहे उन्हाळ्यामध्ये तसे कपडे घालू घालू शकतो आपण. तर ते म्हणे मी आणतो म्हणे. तर आता गेले ते, आता कसे आणता काय आणता काय सांगा आता. आणि बाकी पीसं गिसं काही भेटत नाही इथं. तर म्हणलं तिकडे गेल्यावर तेच बघूया. आणि मागच्या बारची त्याने मी दोघे दोन ड्रेस घेतले होते ना, तर म्हणलं की आता या बारचीनं पीसच देऊया. आणि मागच्या बारचीसुद्धा आपल्या पिवलेला ड्रेस आणायला ते मी ना, तर दोन दोनशे रुपयाचे तीन तीनशे रुपयाचे असे आणा म्हणलं, पाचशे रुपयाचे जोड भेटले तरी चालते म्हणलं. तर म्हणे बरं मी आणतो म्हणे. तर आता गेले, आता कसे आणता काय आणता काय सांगा, नक्की आणले तुम्हाला दाखवते मी व्हिडिओमध्ये, म्हणून व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर आता <clears throat> स्वयंपाकसुद्धा करायचा आहे मला आणि जायचीसुद्धा काही म्हणजे उद्या जाण्याचं आहे ना. तर अजून नक्की तुमच्या भाऊजीचं नक्की नाही आहे, कारण की भाऊजी घडीत म्हणताय हाव येतो मी आणि घडीत नाही म्हणता, कारण अजून रात जायची आहे आणि त्याच्या मागं तुम्हाला तर माहिती भरपूर सारे कामं आहे. तर आता बघू आता को येतात की नाही तर सोबत, तर हाव तर म्हणेल आहे त्यांनी येतो म्हणून मी, पण जर म्हणता ते घराच्या बाहेर पाय टाकत नाही तर तुमच्या भाऊजीची काही गॅरंटी कोणी घेत नाही. मी तर नाही घेत, मला तर माहिती आहे, म्हणजे ऐन टायमावर कसा ते धोका देता मला माहिती आहे, मग त्यांची काही गॅरंटी मी घेत नाही. पण मला पक्की जाणं आहे. आणि बघू आता सकाळी कसा दिवस येतो कसा नाही येतात नाही येतं त्यांच्या मनावर आहे. आणि आपल्या आपल्या लेकरासाठी तर आपल्याला जाणं चाललं ना, कारण आता त्यांना त्या पोरीसुद्धा आणणं आहे मला आणि माझ्या भाषेचं नावसुद्धा ठेवणं आहे, तर त्याच्यासाठी जाण्याचं आहे मला. आणि आता भांडे गिंडे काही नेहमी नेहमी काही आपल्याच्यानं होत नाही, तुम्हाला माहिती सोनं किती महाग आहे म्हणून. मागच्या वर्षीच आपण पिवला आणि चिवला केलं होतं भांडं, म्हणून या वर्षी काही मी करणार नाही आहे. आणि दोन दोन बार एवढं आपण काही <clears throat> करू शकत नाही ना. आता आपल्या रुद्रला एकदाच केलं होतं त्यांनी. आणि आता तुम्ही मागच्या बारची सगळ्यांना कमेंट केलं त्या की बा ताई तुला साडी नाही घेतली का ओमभयानं रामभयानं, <clears throat> तर नाही घेतली त्यांनी साडी मला. पण या बारची मी त्यांना दोघांना सोडणार नाही आहे, कारण की या बारचीने माझा हक्क आहे आणि मी घेणारच आहे. कारण की आता मी जावळं काढणार आहे ना, तर आत्या पाहिजे जावळं काढायला, दोघी पोरी जावळं काढणार त्यांना, तर याच्यावरती माझा जोरा चालणारच आहे. तर कशी साडी घेतली काय घेतली तुम्हाला ते सुद्धा मी कमेंटमध्ये सांगणार आहे. कारण की मागच्या बारचीने मला रामभयानं सुद्धा साडी घेतली नाही, ओम भयानं सुद्धा साडी घेतली नाही, दोघांना सुद्धा मला म्हणलं नाही साड्या घेऊ की नाही घ्यायच्या म्हणून. तर या बारचीने मी त्यांच्याकडून साड्या घेणार म्हणजे घेणार, आणि कशा घेतात ते तुम्हाला कमेंटमध्ये सांगणारच आहे.
तर चला आता उद्याचा व्हिडिओ तुम्हाला तिकडलाच येणार आहे. तर आज एवढाच मोठा व्हिडिओ करणार नाही. आता दाजीने कसे कपडे आणले काय आणले तुम्हाला दाखवणारच आहे मी. तर बघू आता आपण कसे आणता म्हणून, आणि तुमच्या दाजीची चॉईस कशी ते सुद्धा बघू आपण. आणि दुसरं काही नाही व्हिडिओमध्ये आज हेच आहे की आपल्या पिऊला चिवला कपडे आणायचे. आणि परीला मी आता ड्रेस घेतला होता. आणि जर कधी आणि आमच्या गावात की समजा सगळे पोराचेच कपडे भेटतात म्हणजे त्या त्या दुकानामध्ये, तर त्यांना मी सांगितलं की बुवा शॉर्ट जसं की जर्सीचेच आणा म्हणून, तर ते हो बोलले मला. तर आता बघू आता. आणि परीला मी तिकडे गेल्यावरतीच घेईन, कारण की माझी भाशी लाडकी भाशी. आणि तुम्हाला तर माहिती आहे मेकअपचा एवढा शौक आहे बिचारीले, तर मेकअपसाठी तिला मेकअप करायला आवडीन, तिला तिला नवीन कपडे घालायला सुद्धा खूप आवडतात. तर मला नवीन कपडे तिकडे गेल्यावरतीच घेतील एखादा ड्रेस, जसा तिला आवडेल तसा तिच्या पसंतीनं. तर आई तर मला म्हणे तू कपडे आणूच नको म्हणे, जे काही ते पैसे द्या हातामध्ये, पण नाही चांगलं नाही वाटत, कारण पैसे कुकडे येतात कुकडे जातात माहीत पडत नाही. ड्रेस माझ्या भाषेने एकदासुद्धा घातला तरी माझ्या जीवाला चांगलं वाटेल की माझ्या भाषेने ते कपडे घातले म्हणून. म्हणून मी त्यांना पैसे देणार नाही आहे, कपडेच घेणार आहे दोघीला दोन ड्रेस. आणि तिला तर तिला तिकडे आल्यावरतीच घेईन मी ड्रेस. पण आता या दोघीला गेले तुमची दाजी आता कसे आणता काय आणता मला माहीत नाही आहे, आणल्यावरती तुम्हाला लगेच दाखवीन मी. तर चला आता आल्यावरती भेटू आपण. तर बघा हे दोन कलर सापडले अजून, तुमच्या दाजीने अजून दोन कलर आणले, पण आता तेच ठेवले मी ना, हे नकोच वाटायला आले मला. आहे की जाऊ दे वापस राहू दे, आहे की नाही लहान लहान तेच मस्त वाटतं.
चांगला तर आहे.
हे काय मी काय घेत नाही, हे वापस देऊन देते.
त्यांना गरमास बी होती, यांना काही गरमास बी होत नाही.
मान्य करते मी गरमास होत नाही, पण ते चांगले वाटतात, नंतर बी घालतील ना मग त्या, आहे की नाही. त्याच्याकरता मला जाऊ दे, देऊन दे वापस जाऊ दे. ते आता हे दोन अलग अलग भेटले आम्हाला, आता काय करत सांगा आता. हे पाय याच्या लंबे बाय आहे या ड्रेसाच्या आणि याच्या आखूड बाय. सांग आता काय करशील आता, दोघी जण वाटले पाहिजे का अलग अलग आणले बा बाई ननदनं.
मस्त आहे ड्रेस.
हे ह्या याच्यातून पिवळा ड्रेस कलर होता म्हणे, पिवळा गर्द पिवळा होता म्हणे,
आणि ते म्हणा काय होतं ते.
आणि याच्यातून शेंद्री होता. मग ते म्हणे म्हणे ह्याच आवडले म्हणे, चांगले वाटतं म्हणे, डोक्यातून बिकातून जाईन की.
ह्या चांगल्या आहे. हा, अजून लहान लहान असताय त्या का मोठ्या आहे का?
मला असं वाटतं की चिवचं डोकं खूप मोठं आहे.
हम्म, पण हिच्यात इलास्टिक असते ना.
पाय बरं जाईन ना, कोणचाही कोण आलं हो, हे ही एवढे खास नाही वाटत.
हा,
हे बघा हे आणले आम्ही ना, पण हे एवढं मला आवडले नाही.
ते गरमीचे चांगले आहे पण आता
हे गरमीचे पण मग तिला बहीण का हो हे हे छुटकीला बहिणी आहे, पण मग बाई दोघी बहिणी सारख्यामध्ये आहे की नाही. मग ते असं नाही झालं पाहिजे हिला हलका आणला आणि तिला भारी आणला, त्याच्यापेक्षा बरं आहे दोघीचे सारखेच समजा, आहे की नाही.
दोघीले होता ते.
हां तर त्यांना म्हणलं मी ना, तर ते म्हणे की सायन्स म्हणे की हे दोन्ही आणली म्हणे, तुला जे पसंत पडेल ते ठेव आणि जे नाही पसंत पडेल ते वापस देऊन दे. त्यांच्या पसंतीनं आणले त्यांनी. पण हा ड्रेस मला आवडला,
चांगलं आहे.
याची क्वालिटीही मस्त आहे आणि समजा घालू शकते.
हम्म.
याच्या जरासा लांब बाय, याच्या लांब बाय नसताना तर उन्हाळ्याच्या सुद्धा समजा.
घातला असता.
हां पण होईल मानते थंडीचाही.
हा.
चांगलं आहे.
आता बारशाला गेलं असं बावश बारसं करणं, जावळं काढणं मग चांगलं नाही वाटत ना. मग आता हे दोन वापस देऊन देऊ का दुकानदाराले?
हे राहू दे ना हे.
हे हे राहू दे दोन, म्हणजे हा एक आणि हा एक, दोघी बहीण कोणचा तुम्हाला जो पटत पटेल तर तुम्ही घ्या. हे दोन वापस देऊन देते. हे हलके वाटतं एकदमच, हे चांगले वाटतं मला आवडले, हे वापस देऊन देते.
हम्म.
हे पाहिजे ते केव्हा माहिती का, जेव्हा ते झालते की तवा चिवले आणि इले पिवले.
का आता बी गरमीचे घातले तर होता, पण मग ते लहान आखड होती जाईल.
पण हां ते छुटकीला होईल, ऋतूला होईल ना ड्रेस, पण नको चांगलं नाही वाटत दोघीला सारखंच. आपण दोघी जण सारखेच की नाही आपल्याला, तर जाऊ दे दोघीला सारखेच घेत आहे की नाही.
याचे हात पाय
काय झालं बाय हाताले?
हात पायाचे कसे केले ते?
पाण्या पाण्यान झाले व ते हातात असे पाण्या पाण्यान झाले, पाण्या पाण्यान.
हे तीन खबर आणले.
चार आहे ना बाई व, हा एक आहे, हा एक आहे, हा एक आहे, हा एक.
मला मला बाई मला बाई
नाही बेटा, हे बाळासाठी आणले तुला नवीन दुसरे आणि मी.
हे हे
हां हे हे ऋतूला आणला नाही, हा आपल्या पिवले आणला आणि हा ऋतूला आणला.
हा लावून
आणि हे
हां हा लहान आहे की थोडासा, ते वापस दे नाही दुकानदाराले.
कोणाला आणले?
हे दोन राहू देते.
नाही नाही ते लाईट आहे.
दोन दोनशे रुपयाला काही मागणी झाली काही आहे की नाही?
लाईट नाही आहे त्याला चांगलं.
हे कोणाचं नाव आहे?
दोन दोनशे रुपये काही मागणी झाली काही?
हे कोणाचं नाव आहे? हे कोणाचं नाव?
हे का हे ऋतू नावे आणि हे पिऊ नावे. <laughs>
हे नाही, हे वाला आहे मला.
बर बर चल ठेवून देते थैलीमध्ये. आता उद्या जायची तयारी बाई, उद्या सकाळून निघणं पडेल.
हे नाही, नाही, हे नाही आम्ही हे पाहिजे.
राणीचा जीव मागं पुढं करायला काय करशील यासाठी.
राणीचे पेपर आहे ना.
हा ना चला ठेवून देते मी. अहो बेटा घालायचे नाही ते. तर तुम्ही बघितले असते आपले ड्रेस, जसं की आपले चिवला आणि पिवला आणलेले, मला ते दोन खूप आवडले. बाकी ते दोन आणले की ते दोन पहिले वाटत ते आणले, मग ते वापस केले, अजून दोन आणले होते, तुम्हाला दाखवलंच व्हिडिओमध्ये मी ना. ते का मला एवढे खास नाही वाटले, आखूड बायाचे होते मान्य करते मी, पण मला हेच आवडले होते, मग मी हेच चूज केले आणि तेच राहू दिले. म्हणलं काही पन्नास साठ रुपयाला काही पाहायला पुरत नाही, हेच चांगले आहे म्हणलं. आणि कसं नुसतं घातले चालता म्हणून म्हणून तेच आणले मी ना, आणि मला तेच आवडले. तर तुम्हाला कोणते आवडले नक्की कमेंट करून सांगा, ते आवडले की हे आवडले. जर आता तुम्हाला काय सांगू मी, पुढच्या वारशीन गेली की मग तसेच घेऊन जाईन मी, पण आता मला हेच आवडले म्हणून मी हेच घेतले. आता नाही घेतले तर बरं थंडीमध्ये सुद्धा घालू शकता ते, आता बरसात पाण्यातसुद्धा घालू शकता. आता काय एक दीड महिना उन्हाळ्याला राहायला, उन्हाळ्या गेल्यानंतर सुद्धा घालू शकता, म्हणजे मोठे वाढत्या अंगाचे ना म्हणूनच म्हणलं मी ना. तर आता पाहू आता घरी गेल्यावर ते दोघी मा दोघी देरान जेठाला आवडता की नाही तर, कोमलले आणि रोहिणीले. तसे त्या तसं काही नाही आहे, कोमलचं काही नाही आहे, पण रोहिणीने माझ्या घरचा ड्रेस अजूनसुद्धा घातला नाही आपल्या पिऊला, म्हणून मला खूप खराब वाटलं. चिऊला, बाकी पिऊला घातला होता तिनं कोमलनं. तर आता या हा ड्रेस आता त्याची जावळीच्या बाबतीत मी तिथे पहिले मग हाताने घालणार आहे, कारण तिच्या मायने घालो की ना घालो. मागच्या बारशीने तिला दोन ड्रेस आणले होते, तर ते आपल्या पिऊ पिऊले बरोबर झालता, पण छुटकीले मोठा झालता. आणि आता हे दोन्ही सेम आणलेली मी ना. आता बघू आता कोणाला लहान होतो कोणाला मोठा होता तिथे गेल्यावरती. तुम्ही म्हणता शेंद्री कलरचा आहे की तो मला खूप आवडला आखूड बायाचा.
आणि तो लंबे बायाचा तो बी मस्त आहे म्हणा, पण तो जरा मला असा मोठा वाटायला लागला. तर पाहू आता कोणाला कोणता ड्रेस होतो म्हणून. बाकी आता स्वयंपाक काय करा काय नाही चालू आहे विचार करणं, कारण की स्वयंपाकाचं खूप फसा लागलं, कारण की आता हिरवा भाजीपाला खायची इच्छाच होत नाही आहे. तर बघते आता काही करते आता. <clears throat> आणि <clears throat> उद्या सकाळी लवकर जाणं पडेल, कारण की ऊन खूप तपा लागले ना, उन्हाच्या आत गेलं लवकरच आहे. आणि गाड्यासुद्धा आमच्या इकडं खूप उशिरा लागतात, तुम्हाला तर माहिती आहे पुरा दिवस जातो, पण डायरेक्ट कधी गाडी लागली तर टेन्शन राहत नाही. आता जाते उद्या लवकर लवकरच निघणं पडणार आहे. अजून तुमच्या दाजीचा विचार घ्यायचा आहे, काय म्हणता काय नाही म्हणून, त्यांचंसुद्धा मागं पुढं मागं पुढं चालूच राहतं. काय करसान माणसाच्या मागं लय टेन्शन आहे बाप्पा. हे झालं की ते ते झालं. आणि तुम्हाला तुम्हाला माहिती आहे आमच्या पुढची गल्ली आहे ना, ती पुरी समजा त्यांनी काय केलं आता आज जे सी बी आलं तर गड्डे खंदायला, तर त्यांनी काय केलं, ते जे सी बीने काय केलं आमच्या संडासचा पाईपसुद्धा फोडून टाकला आणि आमचा नळसुद्धा फोडून टाकला. तर आज सकाळपासून तुमची दाजी त्याच्याच नादी लागलेली आहे. तर ते आता गेले संध्याकाळी की ड्रेस आणायसाठी. त्यांना तरी काय म्हणसान आपण, तुम्ही सांगा, कारण की तो पाईप खणला, त्याला बुचन लावलं, तो पाईप फुटला होता, दुसरा पाईप टाकला, त्याला जेंट दिला, बाकी अजून संडाचा पाईप खणला तो लावला. माणसाच्या मागं भरपूर काम आहे, त्या माणसाला तरी आपण काय म्हणसान. आता अजून ते झालं की अजून त्यांना उद्या मक्कासुद्धा काढणे, तर ते म्हणे गजू काढून घेतील म्हणे, होता होईल कधी नसेल कधी कालदी येत नसेल तर मग मी येतो म्हणे सोबत, पण जर कधी कालदी गाडी आली म्हणे तुम्ही येणार नाही. तर पाहू आता काय म्हणता काय नाही, तवाच तवा समजीन आता. तुम्हाला तर माहिती दाजी स्वभाव कसा आहे. तर चला मग जास्त काही मोठा व्हिडिओ करणार नाही मी, व्हिडिओ एवढाच करणार. व्हिडिओ कसा वाटला की कमेंट करून सांगा. नवीन कोणी असेल चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकवर पासून फॉलो करायला विसरू नका. तोपर्यंत सगळ्यांना जय महाराष्ट्र.